कुडाळ तालुक्यातील राजकीय वातावरण आता चांगलंच तापू लागलंय. कुडाळ तालुक्यातील जिल्हा परिषदेच्या 9 मतदारसंघांसाठी एकूण 48 जणांनी आपलं नशीब आजमावण्यासाठी अर्ज दाखल केलाय. यामध्ये पिंगुळी मतदारसंघात सर्वाधिक 11 उमेदवारांचे अर्ज आल्यानं सर्वांचं लक्ष या मतदारसंघाकडे लागलंय. मतदारसंघनिहाय अर्जांची संख्या पाहूयात. पिंगुळी 11, पावशी 9, वेताळ बांबर्डे 7, नेरूळ देऊळवाडा 4, तेंडुली 4, माणगाव 4, आमरड 3, ओरोस बुद्रुक 3, घावनळे 3. पंचायत समितीच्या 18 गणांसाठी एकूण 64 उमेदवारांनी अर्ज सादर केले. यामध्ये वेताळ बांबर्डे, ओरोस बुद्रुक आणि माणगाव गणांमध्ये प्रत्येकी 5 उमेदवारांनी अर्ज भरल्यानं इथं बहुरंगी लढत होण्याची शक्यता आहे. प्रमुख गणांमधील अर्जांची स्थिती पाहूयात. आमरड 4, जांभवडे 4, आवळेगाव 4, वेताळ बांबर्डे 5, ओरोस बुद्रुक 5, कसाल 4, पिंगुळी 4, साळगाव 4, माणगाव 5 तर पाट आणि गोठोस गणांमध्ये प्रत्येकी 2 अर्ज दाखल झाले. अनेक मतदारसंघात पक्षाच्या अधिकृत उमेदवारांविरुद्ध स्वकीयांनीच अपक्ष म्हणून दंड ठोपाटले. ही बंडखोरी आगामी काळात निवडणुकीच्या गणितावर मोठा परिणाम करू शकते. त्यामुळे अर्ज मागे घेण्याच्या मुदतीत ही बंडखोरी रोखण्याचं मोठं आव्हान आता राजकीय पक्षांच्या नेत्यांसमोर असणार आहे. प्रमुख पक्षांच्या व्यूहरचनेला अपक्ष उमेदवार किती सुरुंग लावतात आणि मतदारांचा कौल कोणाकडे जातो हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल.